नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत भाजपच्या बंडखोरांवर कारवाई केल्यानंतर आता पक्षविरोधी काम करणारे माजी नगरसेवक शशिकांत जाधव यांच्यासह इतरांची पक्षातून हकालपट्टी करावी अशी मागणी आमदार सीमाताई हिरे यांच्यासह सातपूर मंडलच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी शहराध्यक्ष प्रशांत जाधव यांच्याकडे केली आहे. यापूर्वीच बंडखोरी करणाऱ्या माजी नगरसेवक दिनकर पाटील, रवींद्र धिवरे, माजी नगरसेविका इंदुबाई नागरे, पल्लवी पाटील यांच्यासह भाजपा कामगार मोर्चाचे चिटणीस विक्रम नागरे, अमोल पाटील, सार्थक नागरे, स्वप्नील पाटील, निलेश भंदुरे आदींची पक्षातून हकालपट्टी केली. दरम्यान विधानसभा निवडणुकीत पक्षात राहून विरोधात काम करणाऱ्यांकडे भाजपनं वक्रदृष्टी वळवली आहे. यामध्ये माजी नगरसेवक शशिकांत जाधव यांचा समावेश आहे. जाधव हे निवडणुकीत शिवसेना उबाठा पक्षात जाणार होते, मात्र त्यांचा पक्षप्रवेश रद्द झाला. तसेच जाधव यांनी भाजपा उमेदवार सीमाताई हिरे यांच्या विरोधात शिवसेनेचे सुधाकर बडगुजर यांचा प्रचार केल्याचा स्पष्ट आरोप करत जाधव यांनी यापूर्वीही अनेक वेळा पक्षविरोधी भूमिका घेतल्याची मालिकाच सातपूर भाजपा मंडळाने शहराध्यक्ष प्रशांत जाधव यांच्याकडे पत्रातून मांडली आहे. या पत्रावर आमदार सीमाताई हिरे, माजी नगरसेविका माधुरी बोलकर, गणेश बोलकर, रामहरी संभेराव, रवींद्र जोशी, शिवाजी शहाणे, मनोज तांबे, राजेश दराडे, संजय राऊत आदींसह सातपूर मंडलच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या सह्या आहेत. यावर मी नाशिक पश्चिम मतदारसंघातून अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला होता. त्यानंतर पक्षश्रेष्ठींसोबत झालेल्या चर्चेतून मी उमेदवारी मागे घेतली. त्याच काळात मी पश्चिम मतदारसंघ वगळता नाशिक पूर्व, चांदवड, सिन्नर या मतदारसंघात पक्षाचं काम केलंय. याविषयी पक्षाच्या वरिष्ठांना याची कल्पना अगोदरच दिलेली होती. अशी सर्व वस्तुस्थिती असतानाही भाजप पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेतील तो मला मान्य असेल, असं भाजपाचे माजी नगरसेवक शशिकांत जाधव यांनी सांगितलंय. मात्र पक्षश्रेष्ठींच्या चर्चेतून अपक्ष उमेदवारी अर्ज मागे घेणाऱ्या जाधव यांच्या विरोधात आता पदाधिकाऱ्यांनी दिलेल्या या अर्जावर पक्षश्रेष्ठी काय निर्णय घेणार हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे.